shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 1 जानेवारी 2025 या दिवसापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. हे नवीन वर्ष प्रत्येकाला चांगलं जाऊ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असते आणि म्हणून या नवीन वर्षामध्ये आपण काहीतरी उपाय सेवा करत असतो. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी करण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. या 2025च्या नवीन वर्षात कधीही मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या 1 जानेवारीला केला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म नसेल, त्याचबरोबर सुतक नसेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ते दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. नवीन वर्ष हा नवीन स्वप्नांचा आणि आशांचा सण मानला जातो. नवीन वर्ष हे नवीन सुरुवात आणि उत्साहाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. प्रत्येक आई-वडिलांना असं वाटत असते की माझ्या मुलांनी खूप शिकावं, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, माझ्या मुलांना भरभरून यश मिळावं. यासाठी मुलं देखील प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी आईवडीलसुद्धा प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. मुलांच्या कोणत्याही इच्छा ह्या पूर्ण होत नाही. आणि जर मुलांना नजरदोष लागलेली असेल, मुलांच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर मुलांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. अशा वेळी आपल्याला प्रयत्नांसोबतच काही उपाय देखील करावे लागत असतात, जेणेकरून मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल.
जर तुमच्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, किंवा मुलं अभ्यासाला बसली की त्यांना सतत कंटाळा येत असेल, किंवा शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु लग्न विवाह हा जुळून येत नाही, किंवा घरात लहान मुलं आहेत सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून 2025 हे नवीन वर्ष मुलांसाठी आनंदाचं, आरोग्याचं जाईल, तसेच या वर्षात मुलांची भरभरून प्रगती होईल. आता हा जो उपाय आहे तर हा आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तिन्ही सांजेला 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. यामुळे या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. बघा, पिवळी मोहरी जी आहे तर ती नजरबाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी थोडीशी पिवळी मोहरी लागणार आहे. तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी नसेल तर जिथे कुठे किराणा दुकान आहे तर तिथून जाऊन तुम्ही ही पिवळी मोहरी घेऊन यायची आहेत. अगदी चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला रस्त्यावरची थोडीशी माती आणायची आहे. आता रस्त्यावरची माती का आणायची आहे तर बघा, मुलांना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर ही लागत असते आणि यामुळे तुम्हाला अगदी चिमूटभर रस्त्यावरची म्हणजे रोडवरची माती जी आहे तर ती आणायची आहे. यानंतर ना पुढची वस्तू तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे खडे मीठ. अगदी चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 2 लवंगा ज्या आहेत तर ते तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत किंवा हातामध्ये घेणं शक्य असेल तर हातामध्ये घ्या. जर हातातून खाली पडणार असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये घेतल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं, मुलांना आपल्यासमोर तुम्हाला बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेला येणार नाही याची विशेष काळजी घ्या. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि आपण यमाची कधीही पूजा करत नाही. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ती दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेला तुम्ही तोंड करून बसवलं तरीही चालेल. यानंतर ना ही वाटी तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत.
उतरवत असताना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा उतारा मुलांवरून तुम्हाला करायचा आहे. यानंतर काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची किंवा एखादी स्टीलची वाटी तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या टाका किंवा साधा कापूर असेल तर तो कापूर टाका, तो प्रज्वलित करा आणि यानंतर ना ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या कापरावरती टाकून तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता जेवढ्या वस्तू जळतील तेवढ्या जळून द्यायच्या आहेत, त्यामध्ये काही शिल्लक राहिल्या तर त्या तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा घराच्या बाहेर तुम्ही टाकून दिल्या तरीसुद्धा चालेल. तर असा हा उपाय 2025 या नवीन वर्षामध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरून केलेला उतारा हा दुसऱ्या मुलावरून तुम्हाला करायचा नाही, नवीन वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी घ्यायच्या आहेत. आता तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही या वस्तू उतरवून घेऊ शकता किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करा, तिथून तुम्ही उतरवल्या तरीसुद्धा चालेल किंवा पूर्व पश्चिम दक्षिण या 4 दिशेला तुम्ही उतरवून घेतल्या आणि हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला या नवीन वर्षामध्ये मुलांना गणपती बाप्पांची सेवा करायची सवय लावायची आहे. दररोज मुलांकडनं एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. तुम्ही ही सेवा सुरू करा आणि स्वतः तुम्ही चमत्कार बघू शकता. तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तुमची मुलं कितीही ढ असेल तर त्यांना यश मिळायला सुरुवात होईल. गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते खूप प्रभावी आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जातात आणि जर मुलांनी या गणपती अथर्वशीर्षमचं जर नित्यनेमाने पठण केलं तर मुलांना शिक्षणामध्ये खूप यश मिळतं, मुलांची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर बघा, जिथे तुमची मुलं अभ्यास करताय तर त्या ठिकाणी मुलांच्या समोरच एक गणपती बाप्पांचा फोटो तुम्ही अवश्य लावा, यामुळे सुद्धा मुलांना याचा खूप फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.